नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. आपल्याकडे एक वाक्प्रचार आहे, वादळापूर्वीची शांतता. याचा अर्थ आत्ता जरी शांतता दिसत असली तरी काही काळाने मोठं वादळ येणार आहे, वादंग निर्माण होईल, असा तो प्रयोग आहे, वाक्प्रयोग आहे. पण काही काही वेळा असं होतं की वादळापूर्वीचं वादळ असं म्हणण्याची वेळ येते, कारण अगोदर आत्ता शांतता नाही, आत्ता वादळ चालू आहे आणि नंतर पुन्हा त्याच्यापेक्षा कदाचित मोठं वादळ येईल असं म्हटलं जातं. काही काही वेळा अगोदर वादळ आहे, पुन्हा शांतता येऊ शकते. आता हे मी वादळ शांतता वादळ का सांगतोय? आत्ताच्या एकूण राजकीय परिस्थितीमध्ये लोकसभा निवडणुकीच्या साठी म्हणून भाजपा त्यांच्याबरोबरच्या आघाडीचे पक्ष, काँग्रेस त्यांच्याबरोबरच्या आघाडीचे पक्ष यांच्यात अजून जागा वाटपाबद्दल एकमत होत नाही. नुसत्या चर्चेवर चर्चा सुरू आहे आणि अजून बैठकीपूर्वीच, म्हणजे बघा की जुना एक चित्रपट होता, नाटक पण होते एक, एक फूल दोन माली, एक फूल दो माली. आता एक फूल दो माली नाही, एक फूल तीन माली झालीत, म्हणजे कधी कधी चार माली होणार आहेत. हे जागा एक, त्याच्यावरती काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, त्याच्यानंतर मग वंचित आहे आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट, तर राष्ट्रवादीतला शरद पवारचा गट, तर भाजपा, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादीचा अजितदादा गट, असं एक फूल कुठं तीन माली, कुठं चार माली असं त्याचं स्वरूप आहे, कुठं कुठं दोन माली. आता आपण हे पाहतोय की किती गोष्टी होत आहेत. आता मुंबईमध्ये बघा, राष्ट्रवादीला वाटतं की आपल्याला किमान एक जागा मुंबईतली मिळाली पाहिजे. आता ती कोणती जागा असावी याच्यात पक्षांतर्गत म्हणजे शरद पवार गटातच भांडणे चालू आहेत. ही जागा सोडून घ्या, ती जागा सोडून घ्या. त्या जागेवर शिवसेनावाले उद्धव ठाकरे गटाचे म्हणतात ही आमची जागा आहे, आमचा इथं खासदार निवडून आलाय, ही जागा तर देणारच नाही. मग काँग्रेसवाल्यांचं म्हणणं असं आहे की मागच्या वेळा नंबर 2ची मतं आम्हाला पडलेली होती, आता तुमचा पक्ष फुटलेला आहे, आता ही जागा आम्हालाच पाहिजे. आता हे जे सुरू आहे, आता महत्त्वाची बैठक दिल्लीमध्ये होती आहे, तिथे काय निर्णय होणार, काय निर्णय होण्यासाठीची एक मानसिक तयारी, इथपर्यंत हा विषय थांबेल, पुन्हा चर्चेची गुऱ्हाळं सुरू राहतील माहिती नाही.
पण जे चालू आहे ना ते फारच विचित्र आहे. आता बघा, तिकडे हातकणंगले मतदारसंघामध्ये राजू शेट्टी आणि धैर्यशील माने मागच्या वेळेला एकमेकांच्या विरोधात होते आणि शिवसेनेचे धैर्यशील माने सुमारे 1 लाख मतांनी विजयी झाले. त्यावेळेला राजू शेट्टी होते आघाडीकडून, म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादीची जी आघाडी होती त्याच्यात होते आणि तेव्हा भाजप सेनेचे धैर्यशील माने होते. आता काय झालंय, शिवसेनेत फूट पडली, धैर्यशील माने शिंदे गटाकडे आहेत. आता तिकडे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरे यांच्यात आणखीन कोणाला उमेदवारी द्यायची ठरायची आहे, कारण शिवसेनेचं धैर्यशील माने तिथं होते म्हणजे ती जागा आमची असा आग्रह उद्धव ठाकरे गटाचा आहे. ते राजू शेट्टीला असं म्हणतात कदाचित आम्ही त्यांना जागा सोडू, पण राजू शेट्टी म्हणतात मला तुमच्याकडे नको, मला ना भाजप नको ना इंडिया आघाडी नको, मी स्वतंत्र लढवणार आहे. आता स्वतंत्र लढवलं की मग तिकडे कोणीतरी उमेदवार द्यावा लागेल ना. जयंत पाटलांचे चिरंजीव प्रतीक पाटील हे गुडघ्याला बाशिंग बांधून आहेत, म्हणजे तिकडे तिरंगी होऊ शकते. असं इतक्या गोष्टी चालू आहेत, कुठं काय होईल सांगताच येत नाही. म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये तिकडे शिवसेना उद्धव ठाकरे गटातून म्हणजे चंद्रकांत खैरे वर्षानुवर्ष उमेदवार, मागच्या वेळा ते पराभूत झाले, इम्तियाज जलीलने पराभव केला कारण मताची विभागणी झाली हिंदू मताची. आता या वेळेला एकूण उबाठामध्येच कोण उमेदवार हा एक विषय आहे. ही जागा आता भाजप लढवणार की शिंदे गट लढवणार ते अजून नक्की नाही. भाजप जागा लढवणार तर उमेदवार कोण असेल ते नक्की नाही. अशा सगळ्या गोष्टी आहेत, सगळे प्राथमिक विषय आहेत, परंतु अजून न ठरत असल्यामुळे वादळापूर्वीचे वादळ आहेत. म्हणजे हिंगोलीची जागा आहे ती आहे हेमंत पाटील तिकडचे खासदार, ते आहेत शिवसेना शिंदे गटामध्ये. आता ही जागा शिवसेना शिंदे गटाला मिळाली पाहिजे असं मुख्यमंत्री त्यासाठीचे अडून राहतील. त्याच ठिकाणी भाजप आपला उमेदवार देता येईल का याची चाचपणी करतोय. राधेश्याम मोपलवार हे सेवानिवृत्त अधिकारी, त्यांचं नाव चर्चेत आहे. उबाठावाल्यांना वाटतं की आपल्याला मिळालं पाहिजे, असं काँग्रेसला वाटतं ही जागा आपल्याला मिळाली पाहिजे, अशोक चव्हाण त्यासाठी प्रयत्नशील आहेत. तर जयप्रकाश दांडेगावकर राष्ट्रवादीचे ते म्हणतायत की माझं बोलणं झालंय, शरद पवार साहेबांची ही जागा आम्हालाच. असं सगळं म्हणजे कोण कुठली जागा लढवणार हे अजून ठरलेलं नाही. जागा 1, दावेदार 3.
आता त्यामुळं हा तिढा कसा सुटेल हा प्रश्न आहे. म्हणजे हा प्रश्न केवळ इकडे इंडिया आघाडीत आहे असं नाही, भाजप आणि जे त्यांचे मित्रपक्ष आहेत इकडे पण आहेत अडचणी. फक्त एवढंच आहे, भाजपची ताकद मोठी असल्यामुळं आणि बाकीची मंडळी तुम्हाला आम्ही विधानसभेच्या वेळा झुकतं माप देऊ, इकडे लोकसभेच्या वेळा तुम्ही आम्हाला सहकार्य करा असं कदाचित भाजप म्हणू शकतो. कदाचित ते ऐकतील माहिती नाही, परंतु सध्या तसं भाजपचा तिढा एका दृष्टीने थोडा सुकर आहे. आता बघा, त्या शिरूर मतदारसंघ आहे पुण्याजवळचा, अमोल कोल्हे राष्ट्रवादीचे तिकडचे खासदार, आता ते राहिलेत शरद पवारांच्या सोबत. आढळराव पाटील शिंदे गटाकडे आहेत. आता तिकडे अजितदादांनी विडा उचललाय, अमोल कोल्हेचा कसल्याही परिस्थितीत पराभव करणार, त्याचा गेम करणार. मग आढळराव पाटलाला उमेदवारी द्यायची म्हटलं की मग ती शिंदे गटाकडे गेली. मग अजितदादा शिंदे गटाला सपोर्ट करून कोल्हेंचा विरोध करणार की पुन्हा नवा उमेदवारासाठी ते आग्रही राहणार, असे सगळे मुद्दे आहेत. पण जे चाललंय ना, आता किती 1.5-1 महिना राहिला साधारणपणे घोषणा व्हायला, मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये कदाचित आचारसंहिता लागेल, पण तोपर्यंत ह्या जागा वाटपाचं सूत्र ह्या सगळ्या, पण जसं जसं काळ जवळ येईल, हा दीड महिना नुसता गदारोळच आहे. प्रत्येक मतदारसंघामध्ये उमेदवारीवरनं विषय चालू आहेत. म्हणजे 2-2 3-3 टर्म आपल्याला उमेदवारी मिळावी आणि आपल्याला एकदा नशीब आजमावून बघायचंच आहे असा प्रयत्न करणारी मंडळी आहेत. तसं लातूरमध्ये काँग्रेसच्या उमेदवारीसाठी धडपडणारे लातूर जिल्हा परिषदेचे सेवानिवृत्त मुख्याधिकारी भाई नागराळे आहेत. आता ते पुन्हा नव्याने त्याच्या तयारीमध्ये आहेत. नेमकं काय होणार आहे, जागा आता पुन्हा वंचित. प्रकाश आंबेडकर हे म्हणतायत की बाबा आमचं काय होतं काही कळतच नाही आहेत. संजय राऊत असं म्हणाले की अहो आपली युती झालेली आहे, अकोल्याची जागा तुम्हाला, तुम्ही लढवा. ते म्हणाले अकोल्याच्या जागेमध्ये मी काय अडकलेलो नाही, मला काही त्याच जागा मिळावी इंटरेस्ट नाही, ती जागा कोणी लढवायचं ठरवता येईल. पण तुमची चर्चा काय झाली काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर, आम्हाला तुम्ही घेणार आहेत का घेणार आहेत नाहीत हे तर सांगा ना. हे तुम्ही सांगतच नाहीत, किमान शिवसेनेने तर सांगितलं पाहिजे, अशी अपेक्षा प्रकाश आंबेडकरांची आहे. आणि ते म्हणाले समजा जर काहीच ठरलं नाही तर मग 24 जागा शिवसेना लढवेल, 24 जागा वंचित लढवेल, असं सगळं त्रांगडं आहे. त्याने प्रपोजल तर दिले आंबेडकरांनी 14-14चं, 12-12चं, 12 चौक 48. आता ह्या 12 चौक 48 म्हटल्यानंतर पुढच्याची हवा निघून गेली. असे सगळे घोळ आहेत.
पण ही चर्चा मात्र जसं जसं दिवस जातील तशा चर्चा नव्याने सुरू होतील आणि वादळापूर्वीचं वादळ असं म्हणता येईल अशी सध्याची तरी स्थिती आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.